ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फाटकवाडी मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला. चंदगड तालुक्यातील फाटकवाडी मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून सांडव्यावरून पाणी वाहू लागलं आहे. कोकण घाटमाथ्यावरील हा प्रकल्प दरवर्षी सर्वात आधी भरतो. धरण कार्यक्षेत्रात गेले तीन चार दिवस चांगला पाऊस झाल्याने हा प्रकल्प भरण्यास मदत झाली.
धरण क्षेत्रात एक जूनपासून आतापर्यंत सहाशे एकोणपन्नास मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. चोवीस तासात एकशे दोन मिलीमीटर पाऊस झाला. दरम्यान गेले महिनाभर झालेल्या पावसाने संचय पातळी वाढली होती. त्यातच गेल्या तीन चार दिवसापासून मुसळधार पावसाने प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरण्यास मदत झाली. सध्या पाण्याची पातळी सातशे बेचाळीस पूर्णांक पस्तीस मीटर असून एकूण पाणीसाठा चव्वेचाळीस पूर्णांक एकशे बहात्तर दशलक्ष घनमीटर आहे. प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे विद्युत गृह विसर्ग सुरू आहे. चारशे क्युसेसने विद्युत गृहासाठी तर सांडव्यातून तीनशे क्युसेसने पाणी सोडलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.